हॅलो एव्हरीवन, मी पायल स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बनवणार आहोत फ्लॉवर बटाटा मिक्स भाजी. त्यासाठी मी इथे एका डिशमध्ये फ्लॉवर स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि अर्धी वाटी बटाटे स्वच्छ धुवून त्याचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. फ्लॉवर आपल्याला 4 ते 5 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर भाजी बनवण्यासाठी एक कांदा, एक टोमॅटो, 4 ते 5 कढीपत्त्याची पाने, 4 ते 5 लसूण पाकळ्या आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. त्यानंतर एका कढईमध्ये 1 चमचा तेल ओतून घ्यायचे आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला स्वच्छ धुवून घेतलेला फ्लॉवर तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. फ्लॉवर तेलावर फ्राय करून घेतल्यामुळे तो 40 ते 50% चांगल्या प्रकारे शिजला जाईल आणि भाजीमध्ये जास्त वेळ लागणार नाही. त्यानंतर फ्लॉवर पटकन शिजण्यासाठी त्यामध्ये आपल्याला पाव चमचा मीठ घालून घ्यायचे आहे. मीठ आपल्याला भाजी तयार करताना सुद्धा घालायचे आहे, त्यामुळे आत्ता आपण फक्त पाव चमचा मीठ घालणार आहोत. मीठ घातल्यामुळे फ्लॉवर लवकर शिजला जाईल. 1 ते 2 मिनिट चांगल्या प्रकारे हलवून फ्लॉवर शिजण्यासाठी त्यावर एक झाकण ठेवून द्यायचे आहे. 4 ते 5 मिनिट झाल्यानंतर फ्लॉवर आपला चांगल्या प्रकारे वाफेवर शिजला गेलेला आहे. त्यानंतर फ्लॉवर 1 ते 2 मिनिट हलवून सगळा फ्लॉवर आपल्याला एका डिशमध्ये काढून घ्यायचा आहे. सगळा फ्लॉवर एका डिशमध्ये काढून झाल्यानंतर त्याच कढईमध्ये आपल्याला भाजी तयार करून घ्यायची आहे. भाजी तयार करण्यासाठी इथे मी एक कढई घेतली आहे. कढईमध्ये 1 ते 1.5 चमचा तेल ओतून घ्यायचे आहे. तेल चांगले गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी तेलामध्ये चांगली गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचे जिरे घालून घ्यायचे आहे आणि जिरे मोहरी दोन्हीही तेलामध्ये चांगल्या प्रकारे तडतडू द्यायचे आहे. जिरे मोहरी तेलामध्ये चांगल्या प्रकारे तडतडल्यानंतर त्यामध्ये बारीक ठेचलेला लसूण, 4 ते 5 कढीपत्त्याची पाने आणि बारीक कट केलेला कांदा घालून घ्यायचा आहे आणि हे सगळे तेलावर चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचे आहे. 2 ते 3 मिनिट कांदा, कढीपत्ता, लसूण तेलावर परतवून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला बारीक कट केलेला टोमॅटो घालायचा आहे आणि पुन्हा टोमॅटो घालून 1 ते 2 मिनिट चांगल्या प्रकारे हलवून घ्यायचे आहे. कांदा टोमॅटो चांगल्या प्रकारे तेलामध्ये परतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला काही सुके मसाले घालून घ्यायचे आहेत. सुक्या मसाल्यांमध्ये इथे आपण 1 चमचा कांदा लसूण मसाला, 1 चमचा किचन किंग मसाला, पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धनेपूड पावडर आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आहे. मीठ आपण फ्लॉवर तेलावर फ्राय करताना सुद्धा वापरले होते, त्यामुळे इथे जरा मापातच मीठ वापरायचे आहे. त्यानंतर सगळे मसाले घालून झाल्यानंतर पुन्हा आपल्याला 1 ते 2 मिनिट चांगल्या प्रकारे मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत. मसाले तेलावर परतत असताना ते कढईला लागू नये म्हणून त्यामध्ये आपल्याला अर्धा ग्लास पाणी टाकून घ्यायचे आहे आणि सगळे मसाले चांगल्या प्रकारे तेलावर परतवून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये बटाटा टाकून घ्यायचा आहे. फ्लॉवर आपण अगोदरच तेलावर फ्राय केल्यामुळे फ्लॉवर शिजायला फार वेळ लागणार नाही, म्हणून आपण अगोदर बटाटा शिजवून घेणार आहोत. बटाटा शिजायला 4 ते 5 मिनिट वेळ लागणार आहे, त्यामुळे आपल्याला बटाट्यामध्ये थोडेसे पाणी घालून त्यावर एक झाकण ठेवून द्यायचे आहे आणि बटाटा शिजवून घ्यायचा आहे. 4 ते 5 मिनिटांनंतर झाकण काढल्यानंतर आपला बटाटा चांगल्या प्रकारे शिजला गेलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला आपण जो फ्लॉवर तेलामध्ये फ्राय करून ठेवला होता तो फ्लॉवर बटाट्यामध्ये मिक्स करायचा आहे आणि बटाटा आणि फ्लॉवर चांगल्या प्रकारे मसाल्यांमध्ये मिक्स होईल अशा पद्धतीने हलवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला त्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि हे सगळे पुन्हा आपल्याला 1 ते 2 मिनिट चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहे. 1 ते 2 मिनिट चांगल्या प्रकारे मिक्स केल्यानंतर त्यावर आपल्याला थोडेसे पाणी घालून एक झाकण ठेवून द्यायचे आहे आणि बटाटा आणि फ्लॉवर चांगल्या प्रकारे मसाल्यांमध्ये मिक्स होईल अशा पद्धतीने शिजवून घ्यायचे आहे. फ्लॉवर आणि बटाटा चांगल्या प्रकारे शिजण्यासाठी त्यामध्ये आपल्याला फक्त अर्धा ते पाऊण ग्लास पाणी घालून घ्यायचे आहे, त्यामुळे फ्लॉवर आणि बटाटा अगदी योग्य प्रमाणात शिजतील. त्यानंतर आपल्याला त्यावर एक झाकण ठेवून 4 ते 5 मिनिट वाफेवर शिजवून घ्यायचे आहेत. 4 ते 5 मिनिट झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता बटाटा आणि फ्लॉवर अगदी सुके झालेले आहेत, त्यातील सगळे पाणी आटले गेलेले आहे आणि फ्लॉवर बटाट्याची सुकी भाजी अगदी मस्त अशी तयार झालेली आहे. फ्लॉवर आणि बटाट्याची ही अगदी चमचमीत अशी भाजी तुम्ही भात किंवा चपातीबरोबरही खाऊ शकता. अशा पद्धतीने आपली अगदी सोप्या पद्धतीने फ्लॉवर बटाट्याची भाजी अतिशय टेस्टी अशी बनली गेलेली आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर एकदा नक्की घरी करून बघा. लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, त्यामुळे मी अपलोड केलेल्या रेसिपींचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.